हाय, नमस्कार सगळ्यांना. Shri Gurudev Datta. Welcome back to my YouTube channel. तर प्लीज माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा प्लीज. आणि हा व्हिडिओ मी बनवण्याचं कारण हे आहे की सगळ्यांना म्हणजे त्रास असतेच, घरात सगळ्यांना त्रास असते, पण ते घटना काय काय होतात आणि त्याचा प्रभाव काय काय पडतात हे मी तुम्हाला सांगते आहे, सांगणार आहे. तर माझ्या बाबतीत घडलेले मी आज घट घटनाक्रम ह्या व्हिडिओमध्ये सांगते आहे. तर एक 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 करून मी तुम्हाला घटनाक्रम सांगते. म्हणजे असुरशक्तीचा प्रभाव किती आहे, करणीबाधाचा प्रभाव किती आहे हे मी तुम्हाला घटनाक्रम सांगायचा प्रयत्न करते. कारण माझ्या आयुष्यात खूप म्हणजे तसं घटनाक्रम घडलेले आहेत, त्यातून मी म्हणजे वाचले आहेत. मला दत्त महाराजांनी वाचवलं आहे, कारण दत्त महाराजांकडे मला बोलून घेणार होते म्हणून आजपर्यंत माझा जीव त्यांनी वाचवत आलेले आहेत. घरात आमच्या एक जीव गेलेलाच आहे करणीबाधामुळं, ते म्हणजे त्याच्यामुळं तर गेलेलंच आहे. तर मी आता हे सांगणार आहे की म्हणजे जेव्हापासून मी म्हणजे असुरशक्ती माझ्या शरीरात म्हणजे करणी करून पाठवले आहेत तेव्हापासून मला काय काय त्रास झाला ते मी सांगायचा प्रयत्न करते. एक एक घटनाक्रम म्हणजे थोडक्यात मी सांगायचा प्रयत्न करते. तर मी म्हणजे टेन्थला असता असेपर्यंत मला काही म्हणजे शारीरिक म्हणजे शिक्षणाचं वगैरे काहीही त्रास नव्हता. मी फक्त स्टडी करायचे, फक्त माझं टेबल झालं, मी झालं, खुर्ची झालं, ते म्हणजे बसून टाकायचं, फक्त अभ्यास करायचे. मला काही त्रास नव्हता तेव्हा. तर त्याच्या अगोदर माझ्या वडिलांना होता. ते वडिलांना करणीबाधा केलेले, त्याच्यामुळं त्यांचा जीव गेला, ते आम्हाला कळालं नाही. ते म्हणजे झालं, ते जी तर जीव झा गेला. आम्ही लहान होतो, आमची मम्मीला पण आईला पण काही कळालं नाही, ते एक तर जीव गेला. तर नंतरनं म्हणजे मी जेव्हा टेन्थला आले तेव्हा म्हणजे करणी म्हणजे पप्पांचं तर जीव घेतलेच, तर मला नंतरनं मग त्यांचा जीव गेल्यानंतर मला दहावीला मला असुरशक्ती पाठवल्या करणी करून. असुरशक्ती पाठवल्यानंतरनं मला एवढा त्रास व्हायला लागला की मी टेन्थला होते, तर मी प म्हणजे परत नंतरनं म्हणजे टेन्थ झाल्यानंतर टेन्थला मी म्हणजे मॅथ्सच्या म्हणजे परीक्षेला असंच बसून होते. मी म्हणजे काही स्तब्धच होते, मी काहीच बोलत नव्हते. एवढं म्हणजे त्रास व्हायला लागला की म्हणजे पूर्ण म्हणजे असं केलेलं की मी म्हणजे एक्झामलाच जाऊ नये आणि माझं पुढचं म्हणजे काही शिक्षण होऊ नये, असं म्हणजे ते माझं पूर्ण उद्ध्वस्त होण्यासाठी ते असुरशक्ती पाठवलेलं आहे. तर तिथून म्हणजे मा माझे घटनाक्रम सांगते आजपर्यंत. दहावीला म्हणजे परीक्षेला गेले तर मॅथ्सच्या परीक्षेला मी म्हणजे स्तब्धच होते. त्यानंतरनं मला पूर्ण बसून होते, माझ्या पुढं तर पेपर आणि मी बसून होते. मग सरांनी माझ्या म्हणजे सरांनी शिक्षकांनी तिथं आले तर तू एवढी हुशार मुलगी अशी का बसली आहे, मी पेपर लिही म्हटल्यावर मी पूर्ण स्तब्ध होते. मी पूर्ण म्हणजे म्हणजे त्या या लोकातच नव्हते. मी फक्त मी बसून होते स्टॅच्यू बसल्यासारखं. म्हणजे माझे पूर्ण म्हणजे मला काहीच कळत नव्हतं. तेव्हा मला ते म्हणजे सरांनी मला हेल्प केले. तेव्हा ते परीक्षा झालं. ते परीक्षा झाल्यानंतरनं पण म्हणजे मला चांगले मार्क मिळाले. चांगले ते किती कितीही करण्याचा प्रयत्न केले तरी देव माझ्या मागं होता, दत्त महाराज माझ्या मागं होते, म्हणून मी ते एक्झाम म्हणजे पूर्ण केलं. मग त्याच्यात मला चांगले मार्क मिळाले. मग चांगले ते वारंवार मला प्रयत्न करत राहिले की असुरशक्ती पाठवत राहिली. एक नाही, दोन नाही, बारा शक्त्या होत्या, बारा असुरशक्ती होत्या माझ्यामध्ये. आणि ते खूप त्रास द्यायला लागले मला. तसंच म्हणजे ते कंटिन्यू वारंवार करतच राहिले, पण ते आम्हाला कळालं नाही. त्यानंतर ते दहावी झाल्यानंतर म्हणजे परीक्षा दिलं, ते म्हणजे चांगले मार्क मिळाले. मग नंतर मी सायन्सला लावलं. सायन्सला लावल्यानंतर ते सायन्स एक वर्ष पूर्ण केले. त्यानंतर तिथं पण मला त्रास होऊ लागला. अकरावी सायन्स करेपर्यंत पण मला खूप त्रास झाला. सारखं म्हणजे हॉस्टेलमध्ये राहायचे आणि मला सारखं भास व्हायचे. सारखं मला इथून म्हणजे इथे म्हणजे बॅग घेऊन ये म्हणजे येऊ का असं वाटायचं. माझ्या पोटात दुखायचं, मला त्रास शारीरिक एवढा त्रास होऊ लागला की मला तिथं म्हणजे पूर्ण माझे पायच टेकत नव्हते हॉस्टेलमध्ये. मी कधी एकदा बॅग घेते आणि कधी एकदा घरी जाते आणि हे सगळं मला जगच नको वाटायचं. मग परत मी म्हणजे शंभर वेळा यायचे आणि शंभर वेळा जायचं. परत मी हॉस्टेल पण सोडलं, परत अपडाऊन चालू केलं. अपडाऊन चालू करताना पण मला असाच त्रास व्हायला लागला की पोटात दुखायचं आणि ते म्हणजे जाऊच नाही असं वाटायचं, असं नको नको वाटायचं, हे जीव नको वाटायचं, कुठेतरी जाऊन मरू का असं वाटायचं. मग ते म्हणजे तसंच म्हणजे पूर्ण म्हणजे तसंच कंटिन्यू करत राहिले, ते पूर्ण केले. त्याच्यानंतरनं मग परत मला म्हणजे ते डिप्लोमा करायची इच्छा होती, ते मी डिप्लोमाला लावले. तिथं तर मला डिप्लोमा लावायचे होते तेव्हा पैशाची अडचण यायला लागली. म्हणजे घरात म्हणजे पैसेच राहायचे नाही, एक रुपये पण टिकायचं नाही. मग आम्ही इकडून तिकडून डिप्लोमाला लावताना पण एवढा त्रास होऊ लागला, कुठले पण सर्टिफिकेट मला म्हणजे लवकर मिळत नव्हते, म्हणजे कुठले पण म्हणजे मला मार्ग सरळ लागत नव्हतं. तसं तशामध्ये आम्ही लोकांकडून पैसे घेऊ उसने घेऊन मी कॉलेजला लावले, डिप्लोमाला लावले. मग ते पण मी जे पूर्ण करेपर्यंत मला एवढा त्रास झाला की म्हणजे पूर्ण बॅग घेऊन यायचे आणि परत पळून यायचे, बॅग घ्यायचं आणि परत पळून यायचं, पैसेच राहायचे नाहीत. पैसे म्हणजे माझ्या आईचं पेमेंट कमी होतं, पण ती सगळे पैसे मला पुरवायची. पण मला तिथं मेसला पैसे एक एकदा म्हणजे माझ्या मम्मीचं पेमेंट येत नव्हतं, मला खूप त्रास व्हायचं. म्हणजे एवढं म्हणजे पैशाचा त्रास होऊ लागला की ते पैसेच राहायचे नाहीत. म्हणजे मला शिकायची इच्छा होती पण पैशाची एवढी अडचण यायची की मला कोणच पैसे द्यायचे नाहीत. आणि ते मग म्हणजे ते एवढा प्रभाव टाकत होते असुरशक्ती, तर मी पूर्णच करू नये असं मला श म्हणजे ते त्रास देत होते. मग त्याच्यानंतरनं तिथं मी म्हणजे तिथं एवढं माझी परिस्थिती अशी होती की मेसला जरी मी म्हणजे एक एक महिना मी भरणार आणि मेसला ते खाणार आणि बाहेरचं मी कॅन्टीनमध्ये वगैरे म्हणजे सगळ्या मुलींनीच खात होते, पण मी खात नव्हते कारण माझ्याकडे पैसेच नसायचे.
मग त्याच्यानंतर ना तिथं मी उपाशी बसायचे. कधी किती म्हणजे कधी कधी एक एक महिना मेसला पैसे नसायचे, मेसला मी पैसे भरत नव्हते, तेव्हा मी उपाशी राहायचे. पण किती दिवस उपाशी राहणार ना, दोन दोन दिवस उपाशी राहू शकेल, त्या अभ्यासात तरी लक्ष तरी लागेल का तुम्हाला? तुम्ही तर म्हणजे विचार करा ना, म्हणजे आता तुम्हाला म्हणजे पोटात अन्न नाही आहे तर तुम्हाला अभ्यासात लक्ष लागेल का? तसंच मला पण झालं. दोन तीन वर्ष ते म्हणजे तसंच म्हणजे खूप त्रासात काढल्यासारखं यायचं जायचं यायचं जायचं, खूप त्रासात काढले. म्हणजे तिथं पण मला ते टिकू देत नव्हतं, एवढा त्रास व्हायला लागला. एवढी मी हुशार, तर मला एवढा त्रास व्हायला लागला. तर मी ते पण ते पण झालं. ते झाल्यानंतर ना ते पुढचं शिक्षण म्हणजे डिप्लोमा झाल्यानंतर माझं शिक्षण पुढचं झालं नाही. मला खूप त्रास व्हायला लागला. म्हणजे मला एकाच ठिकाणी म्हणजे शांत ठिकाणी एकाच ठिकाणी म्हणजे अंधारात बसू वाटायला लागलं. मग मी म्हणजे सोडून दिले. मग त्यानंतरनं मी सोडून दिले. मग घरात बसून टाकले. म्हणजे पूर्ण माझं पुढचे मार्ग बंद झाले. तसंच मी एक तीन चार वर्ष घरातच पडीक होते. मला पुढचा मार्ग काही सापडत नव्हता. मला काय, मी एवढी म्हणजे डोकं म्हणजे हँग झालेलं, मी पूर्ण पूर्ण मानसिकमध्ये गेलेले. पूर्ण मी कुठे आहे, काय आहे, मला म्हणजे काहीच म्हणजे माझ्यासोबत काय घडतं हे मला काहीच कळत नव्हतं. म्हणजे मी पूर्ण तीन चार वर्ष असंच होते. मग त्याच्यानंतरनं मला म्हणजे एक स्थळ आलं. स्थळ आल्यानंतरनं ते पण म्हणजे पिंड म्हणजे दारुडाच. तसल्याशी मला त्या असुरशक्तीनं लग्न करायचं म्हणजे भाग पाडलं. ते पण मी नको म्हणून बसलेले तीन महिने. पण तो पण असं मागं लागून करून घेतलं की विष प्यायचा प्रयत्न करून ते म्हणजे पूर्ण मला मागं लागून तो करून घेतला. त्याची नोकरी आहे पण काहीच उपयोग नाही, तो दारू पितो आहे. एवढा म्हणजे त्रास, तिथं पण त्रास आणि माहेरात पण त्रास असं मला होऊ लागला. मग त्यानं तसंच लग्न म्हणजे माझ्याशी लग्न केलं आणि मला म्हणजे तिथं म्हणजे स्वतःजवळ पण ठेवायला तयार नाही आणि माहेरात पण नीट राहू म्हणजे राहू देईना. असं माझी परिस्थिती व्हायला लागली. अजून पण तशीच आहे अजूनसुद्धा. त्यातून मला देव मार्ग काढतील हे मला विश्वास आहे, पण अजून पण त्रास आहे. त्यातून मला मुक्ती भेटलेली नाही, ते पण मला दत्त महाराज देतील. ते झालं. त्याच्यानंतरनं ते लग्न झालं. त्याच्यानंतरनं तो मला सोडून द्यायचा, सारखा आठ दिवस ठेवून घ्यायचा आणि परत मला दारू पिऊन मारून मारायचा आणि पाठवायचा. सगळे सासरचे लोकं माझ्या विरुद्ध होते. मी त्यांना नकोच आहे, ते मला मारून पाठवणार. मला इथं म्हणजे इथं लोकांचे टोमणे, माहेरात आल्यावर नंतर इथं माहेरातले त्रास, तिथं गेल्यानंतर नवऱ्याचा त्रास, तिथं जीव घेणं प्रयत्न, इथं पण जीव घेणं प्रयत्न. तिथं माहेरात असल्यावर असं वाटायचं की त्या असुरशक्तीचा प्रभाव, ते मला सारखं जीव घ्यायचा प्रयत्न करायचा आणि तिथं गेल्यावर तो नवऱ्याकडून मारहाण करायचा प्रयत्न, तो मला मारणार, दारू पिणार आणि तो माझा जीव घ्यायचा प्रयत्न करणार. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच मी प्रेग्नेंट झाले. प्रेग्नेंट झाल्यानंतर.
मी म्हणजे पूर्ण आठ नऊ महिन्यापर्यंत माझा नवरा काय मला बघायला आलेला नाही. तेव्हा कोरोनाचं टाईम होतं. मला काय तो बघितला नाही, तू कशी आहेस म्हणून विचारला नाही. तो माझ्यावरच संशय घेतला, ती प्रेग्नेंट होण्याशी आणि माझा काहीच संबंध नाही असं बोलला. आणि म्हणजे तो काय आलाच नाही, काही विचारलासुद्धा नाही. मग माझ्या आईनंच ते सगळं खर्च दिलं आणि हॉस्पिटलला दाखवलं, ते सगळं झालं. डिलिव्हरीची टाईम आली. डिलिव्हरीची टाईम आल्यानंतर एवढा त्रास होऊ लागला की म्हणजे पूर्ण दोन तीन दिवस मी कळ खात होते, पण ते हॉस्पिटलला जायचं झालं नव्हतं. मग नंतर ना आम्ही हॉस्पिटलला ते म्हणजे पूर्ण म्हणजे सांगली मिरज हॉस्पिटलला आम्ही गेलो. पूर्ण त्या म्हणजे बसमध्ये काय होतं माहीत नाही त्या ॲम्ब्युलन्समध्ये, तर पूर्ण त्या हॉस्पिटलमध्ये गेलो, पूर्ण आदळआदळ करत पूर्ण त्या हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तिथं कोरोना, सगळं कोरोनाचे पेशंट तिथं होते. मग ते डॉक्टर लोकं म्हणजे ते लेडीज होते, ते एवढ्या मला रूड वागायला लागले. तर अजून म्हणजे दोन दिवस मी ऑलरेडी कळ खाल्लेले, ते मला एवढं रूड वागायला लागले की मला कोरोना झाला आहे, तुला पण होईल बघ, असं तसं. मग मला ओढायचं खेचायचं असं करू लागले. मग असं टाकून दिले, अजून चौदा तास म्हणजे डिलिव्हरी करून घेणार नाही. मग त्यांचं ते सगळं करायचं बघून माझं पूर्ण कळच थांबली, म्हणजे पूर्ण माझे मला कळ यायचंच बंद झालं. मग मी मम्मीला बोलून घेतलं, तिला म्हटलं मला इथं राहायचं नाही आहे, तू मला घेऊन जा. मग परत आम्ही तिथून तिथून म्हणजे जतला हॉस्पिटलला आलो. मग तिथल्या हॉस्पिटलमध्ये मा मी पूर्ण चेकअप घेतलेलं, तिथल्या हॉस्पिटलमध्ये आलो. तिथं हॉस्पिटलमध्ये आम्ही ते रात्री दोन वाजता येऊन पोचलो. तर माझे पूर्ण बाळाचे हा म्हणजे ठोके बंद झालेले, पूर्ण स्लो होते. मग ते डॉक्टरांनी आले आणि आम्हाला ओरडायला चालू केले. त्यांनी नॉर्मल करायचा प्रयत्न केले, पण सगळं चेक केले, पण बाळाचे हार्टबीट स्लो झालेले, ते नॉर्मल करून घ्यायच्या परिस्थितीत नव्हती. आणि एवढी म्हणजे परिस्थिती बिकट झाली ना, तरी आई तरी वाचणार नाही तर मुलगी तरी वाचणार, मी तरी वाचणार नाही तर माझं बाळ तरी वाचणार, अशी कंडिशन झाली. तेव्हा डॉक्टर मला आम्हाला ओरडायला लागले, म्हणजे तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं, म्हणजे प्रेग्नेंट असताना सांगितलेलं की हिला काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे हिला म्हणजे हिच्या बाळाला अर्धी म्हणजे एक भाकरी पोच व्हायचं ते एक अर्धीच भाकरी पोच होते आहे, हिला प्रॉब्लेम आहे, जेव्हा कळ येईल ना तेव्हा मला माझ्याकडे लगेच घेऊन या. मग आम्ही उगाच इकडं तिकडं फिरत बसलो, ते सगळं भटकत राहिलो, ते माझा जीव घेण्याचा प्रयत्न करत होतं. मग ते तिथं झालं. त्याच्यानंतर ना आम्ही तिथं म्हणजे डॉक्टर म्हणजे नाकारायला लागले. आता म्हणजे सिझर करायची वेळ आली, सिझर केल्याशिवाय म्हणजे कोणच वाचणार नाही, म्हणजे बाळ पण वाचल वाचणार नाही, आई पण वाचणार नाही, लवकरात लवकर आत्ताच्या आता सिझर करायला पाहिजे. पण भूल देणारे डॉक्टर तेवढ्या रात्री यायला पाहिजेत ना, ते डॉक्टर ओरडायला लागले. तर आता कोण येणार आणि कोण भूल देणार, ते हॉस्पिटल म्हणजे ते डॉक्टर यायला पाहिजेत ना. मग ते तसंच म्हणजे आमची आई म्हणजे पायावर लोळायला लागली की माझ्या मुलीला वाचवा म्हणून. मग त्याच्यानंतर ना ते कॉल केले, ते म्हणजे देवच म्हणायचं त्यांना, देवानीच पाठवलं असं म्हणायचं. मग त्यांनी असल्या म्हणजे परिस्थितीत कसं येत नाही म्हणून ते पळून आले, भूल दिले आणि सिझर करून म्हणजे बाळाला बाहेर काढले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तेवढ्यावरच संपलं नाही.
डिलिव्हरी झाली पूर्ण, म्हणजे दो दोन दिवसात सगळे चालायला लागले, पण मी चालू शकत नव्हते. पूर्ण असं बेडला म्हणजे चिटकून राहिल्यासारखं होते. मला उठायलाच येत नव्हतं, मला काहीच येत नव्हतं, म्हणजे उठून उभं राहायलासुद्धा येत नव्हतं. आणि त्या बाळाला पण प्रॉब्लेम होत होते. पूर्ण बाळाचं शरीर पूर्ण पिवळं झालेलं, त्याला काचेत ठेवले, म्हणजे चार पाच दिवस त्याला काचेत ठेवले. आणि मला म्हणजे चार दिवस झालं तरी उठायला येत नव्हतं. मग ते सगळ्या सिस्टरांनी मला ओरडणार, सगळे चालायला लागले तुला म्हणजे तुम्हाला काय झाले चालायला, पण मला उठायलाच येत नव्हतं. मग तसं म्हणजे पूर्ण माझं अंग ओझं झालेलं. म्हणजे मग आमच्या आईनं म म्हणजे मम्मीनं मला ते उठवायचा प्रयत्न करणार, पण माझं पूर्ण ते दगड असल्यासारखं शरीर झालेलं. तिला काय उठवायला येईना, दोघंजण धरलं तरी मला उचलायलाच येईना, एवढं माझं जड झालेलं, पूर्ण म्हणजे अंग जड झालेलं. मग त्याच्यानंतरनं ते मग त्यानंतरनं मम्मीनं म्हणजे काय केलं की म्हणजे ते काहीतरी उतरून टाकलं. मग नंतरनं माझं पूर्ण अंग पुसलं, म्हणजे गरम पाण्याने अंग पुसून घेतले. मग थोडं थोडं मी प्रयत्न केला, असं उठून उभं राहिलं की पूर्ण म्हणजे म्हणजे फरशा सगळ्या रक्तच होणार आणि मी बेशुद्ध पडणार, अशी परिस्थिती व्हायला लागली. मग ते काही म्हणजे मम्मीनं ते सगळं देवाचं वगैरे काय काय लावून मला ते म्हणजे त्यातून म्हणजे उठवलं. आणि ते उठवल्यानंतर मी उठले. मग उठल्यानंतर तेव्हा रात्री एकदा झोपलेलो, दरवाजा उघडाच आहे, म्हणजे आम्ही अजून मी झोपलेले, माझी आई जेवण करत होती, दरवाजा मोकळा होता, म्हणजे अजून एक पेशंट होती. मग दरवाजा असं पूर्ण म्हणजे उघडा होता. मग पूर्ण एकदम जोरात म्हणजे काहीतरी आदळलं, म्हणजे पूर्ण दरवाजाला. ते काय आदळलं माहीत नाही, पूर्ण असं आदळल्यासारखं झालं, पूर्ण त्या म्हणजे दरवाजाला असं एकदम जोरात मारल्यासारखं वाटलं. आम्हाला ते म्हणजे डोक्यात घेतलं नाही आम्ही, म्हणजे ते म्हणजे माझ्या म्हणजे माझ्यातले ते प्रभाव होते, माझा जीव घेण्याचा प्रयत्न. आणि कितीतरी वेळा मी म्हणजे विहिरीत पडायला गेले, माझा जीव देण्यासाठी गेले, त्यातून पण मला दत्त महाराजांनी वाचवले. खूप वेळा मरायचा प्रयत्न केलं, पण मला दत्त महाराजांनी वाचवले. आणि डिलिव्हरी झाली, मुलगी झाली. त्यानंतर ना घरी आलो. घरी आल्यानंतर पण त्रास चालूच होता. पण पंधरा वर्ष मी म्हणजे बाळ झालं तरी पण म्हणजे नवऱ्याचं काही मला काहीच सपोर्ट नव्हतं, म्हणजे काहीच त्याची काळजी नाही, प्रेम नाही, काहीच नव्हतं. त्याच्यानंतर ना अजून पण ते पंधरा वर्ष, दहावी धरून पंधरा वर्षापर्यंत मी एकाच ठिकाणी अजूनसुद्धा आहे. आत्ता मला ते भर म्हणजे जे काही म्हणजे देवाच्या भक्तिमार्गात लागले ना, आत्ता हळूहळू हळू ते असुरी शक्ती कमी व्हायला लागल्यात आणि ते कमी होत चालले तसं मला ते म्हणजे म्हणजे कशात तरी मला यश भेटते आहे. मी प्रयत्न करते आहे, बाहेर आणे बाहेर येण्याचा प्रयत्न करते, यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे प्रयत्न करत आहे. एवढा म्हणजे अजून पण त्रास होत आहे, तरी पण मी पूर्ण म्हणजे भक्तिमार्गात आहे, ते कमी करून घेत आहे. तर एवढ्या सगळ्या घटनाक्रम झालेले आहेत, मी थोडक्यात सांगितलं. आणि हां, अजून एक गोष्ट, घरामध्ये मला एकटीलाच त्रास नाही आहे, तर घरात म्हणजे माझ्या माझा भाऊ म्हणजे त्या असुरी शक्तीनं माझ्या भावाला वेडं केलं.
वेडं म्हणजे तो अजूनपर्यंत तो वेडाच आहे, त्याला काहीच कळत नाही. एकच भाऊ आहे आणि तो पण वेडा आहे. आणि माझी आई म्हणजे माझे वडील पण नाही आहेत आणि माझी आई, माझा भाऊ पण वेडा, म्हणजे मग त्या असुर शक्तींचा प्रभावामुळं माझा भाऊ पण वेडा झाला. आणि तो अगोदर जन्मल्यानंतर चांगलाच होता, नंतरनं तो वेडा झाला. मग त्याच्यानंतर माझ्या आईचे पाय धरले त्या असुर शक्तीनं, पूर्ण गुडघे दोन्ही बंद केले. तिला बसायला पण येत नव्हतं आणि उठायला पण येत नव्हतं. पूर्ण तिला टॉयलेटला बसायलाच येत नाही. अजूनसुद्धा तिचं पाय थोडं दुखतं आहे. तिथं गेल्यानंतर ते प्रभाव काढायला सांग म्हणजे सांगितलं, काढलं तेव्हा ते कमी झालं. पण त्याच्या अगोदर तिला टॉयलेटला पण बसायला येत नव्हतं, लघवीला बसायला येत नव्हतं. एवढं तिला त्रास, तर असुरी शक्तीनंच एवढा त्रास चालू के म्हणजे केलेलं तिला. आणि माझा जीव घेण्याचा प्रयत्न करत होतं, सारखं मला मारायचं, म्हणजे माझा जीव म्हणजे कुठेतरी जाऊन मी जीव द्यावा असं वाटायचं. आणि कोण ना कोण येऊन मला त्रास द्यायचं. आणि ते त्रास झाल्यानंतर मला ओव्हर टेन्शन होणार आणि मी जीव घ्यायचा प्रयत्न करणार. कधी कधी ते फास लावून घ्यायला साडी टाकणार, त्याच्यातून पण माझ्या आईनं मला वाचवलं आहे. एवढे सगळे मा घटनाक्रम माझ्यासोबत झालेले आहेत.